नमस्कार, आज 27 जून आणि येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये म्हणजे 27, 28, 29 तारखेपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. पण पावसाळा लागून देखील उन्हाळ्यासारखी स्थिती का जाणवत आहे या संदर्भाची जर माहिती बघितली तर आपल्याला प्रशांत महासागरातील परिस्थिती समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर प्रशांत महासागरामध्ये या ठिकाणी तापमानामध्ये वाढ बघायला मिळालेली आहे. या ठिकाणचं जे तापमान आहे तर +0.42 अंश सेल्सिअसने या ठिकाणी वाढ झालेली आहे. आणि हेच प्रमुख कारण असं आहे की पावसाळा लागून देखील आणि पाऊस होऊन देखील उन्हाळ्याच्या हलक्या हलक्या झळा या ठिकाणी जाणवत आहेत. तर अशा प्रकारची प्रशांत महासागरातील स्थिती होती. प्रशांत महासागरातील पृष्ठभागाचं तापमान जर आपण या ठिकाणी समजून घेतलं तर मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी जे असेल तापमानामध्ये घट येत होती. त्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये देखील घट बघायला मिळाली. मे महिन्यामध्ये देखील या ठिकाणी प्रशांत महासागराच्या पृष्ठभागामध्ये तापमानामध्ये घट बघायला मिळाली. आणि हेच प्रमुख कारण असं असेल की ज्यामुळे वेगवेगळ्या हवामान संस्था असतील किंवा वेगवेगळे हवामान तज्ज्ञ असतील किंवा मॉडेल देखील या ठिकाणी अशापैकी प्रेडिक्शन करत होतं की नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये भारतातील जो मान्सून असेल तर चांगल्यापैकी बरसण्याचा अंदाज आहे, अबोव्ह नॉर्मल होऊ शकतो. अशा प्रकारची एकंदरीत जी स्थिती आहे तर ती या संपूर्ण आधारामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेली आहे. परंतु जसाही जून महिना या ठिकाणी सुरुवात झाली तर जून महिन्यामध्ये या ठिकाणी तापमानामध्ये वाढ बघायला मिळाली आणि जे तापमान असेल तर 0.42 अंश सेल्सिअसने प्रशांत महासागरामध्ये वाढ या ठिकाणी झालेली आहे. आणि हे वाढ होण्याचं प्रमुख कारण असं होतं की प्रशांत महासागरामध्ये या अगोदर ह्या ज्या 3 महिन्यामध्ये तापमानामध्ये घट बघायला मिळाली ते कारण म्हणजे प्रशांत महासागराच्या उत्तरेकडील बाजूपासून तर प्रशांत महासागराकडे येणारे जे वारे आहेत तर ते थंड असे वारे होते आणि ते जे थंड वारे आहेत तर ते आपल्याला प्रशांत महासागराच्या पृष्ठभागावरती येत होते आणि त्यामुळेच या ठिकाणी समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान आहे तर या ठिकाणी कमी झालेलं बघायला मिळालं, म्हणजेच घट या ठिकाणी येत होती. तर अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे. त्यानंतर जर आपण जो आयोडी आहे इंडियन ओशन डायपोल हा देखील महत्त्वाचा रोल आपल्या मान्सूनसाठी या ठिकाणी करत असतो, तर तो देखील आपल्याला पाऊस या ठिकाणी घेऊन येत असतो. त्याबद्दलची स्थिती बघितली आपण तर तो सध्या ऋणात्मक आहे, म्हणजेच निगेटिव्ह आहे. तर त्याचं देखील तापमान आपल्याला या ठिकाणी पॉझिटिव्ह होण्याच्या ऐवजी उलटं निगेटिव्ह बघायला मिळत आहे. 0.09% या ठिकाणी त्याचं तापमान देखील कमी आहे, म्हणजेच आयोडीपासून देखील आपल्याला कसल्या प्रकारचा या ठिकाणी सपोर्ट बघायला मिळत नाही. त्यानंतर ला निनाची स्थिती आपण अजून व्यवस्थित प्रकारे पुढील काही महिन्याची समजून घेतली तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यासाठी म्हणजेच तो तटस्थ स्थितीमध्ये या ठिकाणी आहे, म्हणजेच अल्निनोही नाही आणि ला निनाही नाही अशा प्रकारची स्थिती असेल. त्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये देखील तो हलकासा काहीसा ला निनाकडे झुकताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे.
त्यानंतर आपण आयोडीची स्थिती जर बघितली तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये तो या ठिकाणी तटस्थ पाहिजे होता, नाही सकारात्मक तर कमीत कमी तटस्थ, तर त्याची जी सध्याची स्थिती आहे ही देखील काहीशी निगेटिव्हकडे आपल्याला बघायला या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये जर बघितलं तर तो तटस्थ भूमीकडे येत आहे. म्हणजेच आपल्याला ला निना असो किंवा आयोडी असो हा पावसाळ्यामध्ये अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी सपोर्ट करण्याची स्थिती सध्यासाठी तरी पुढील 2-3 महिन्यामध्ये दिसत नाही. म्हणजेच मान्सूनच्या अखेरीस जो बदल होईल या मॉडेलमध्ये किंवा जे स्थिती असेल या परिस्थितीमध्ये बदल होईल तेव्हा चांगल्यापैकी पाऊस वाढेल अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे. त्यानंतर आपण वातावरणीय जर परिस्थिती समजून जर घेतली तर मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये खास करून जी परिस्थिती होती तर चांगल्यापैकी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली. मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये असं जाणवत होतं की येणारा जो पावसाळा असेल तर तो चांगल्यापैकी राहू शकतो. या ठिकाणी चर्चा देखील शेतकऱ्यांच्या असू शकतात की यावर्षी पावसाळा चांगला राहील एकंदरीत परिस्थिती. त्याचं कारण म्हणजे जे वातावरणात जे जाणवायला पाहिजे अनुकूलता ती या ठिकाणी आपल्याला मार्च, एप्रिल महिन्यामध्ये खास करून मे महिन्यामध्ये जाणवत होती. त्यानंतर पुन्हा ही स्थिती मे महिन्यामध्ये या ठिकाणी निगेटिव्ह होऊ लागली आणि पुन्हा जून महिन्यामध्ये या ठिकाणी पुन्हा अशा प्रकारचे वातावरण निर्माण झालं की पावसाळ्याची स्थिती चांगल्यापैकी राहील आणि त्याप्रमाणे जून महिन्याच्या सुरुवातीच्या कालखंडामध्ये म्हणजेच पहिल्या तारखेपासून या ठिकाणी पाऊस देखील वाढला आणि संपूर्ण परिस्थिती जी असेल तर या ठिकाणी पावसाळ्याची आपल्याला जाणवायला लागली. त्यानंतर आपण ढगांची स्थिती जर बघितली तर आपल्याकडे जी ढग वाहण्याची प्रोसेस आहे ती आपण बघूयात. ती आपण तुम्हाला या मॉडेलच्या नंतर देखील व्यवस्थित प्रकारे समजून सांगूया, परंतु आपण इथं व्यवस्थित प्रकारे नीट समजून घ्या. तर 7, 8, 9 या 3 तारखाच्या वेळेस जी ढग आपल्याकडे यायला पाहिजे, आपल्या समुद्रामध्ये यायला पाहिजे, तर ती स्थिती या 3 तारखेच्या दरम्यान चांगल्यापैकी असल्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश विभागामध्ये या ठिकाणी आपल्याला पाऊस देखील बघायला मिळालेला होता. परंतु नंतर जसं जसं 9 तारखेच्या नंतर हळूहळू दिवस पुढे येत गेले तसा तसा पाऊस देखील या ठिकाणी कमी होत गेला. 14 तारखेपासून चांगल्यापैकी कमतरता पावसामध्ये आली आणि त्यानंतर 16, 17, 18, 20 तारखेनंतर या ठिकाणी चांगल्यापैकी अजून कमतरता आली आणि पुढे पुन्हा 22 तारखेच्या आसपास पुन्हा पावसाला सुरुवात झाली आणि त्यानंतर जो पाऊस असेल तर बहुतांश ठिकाणी पडला देखील. परंतु पुढील 2-3 दिवस जरी कमी झालेला असला परंतु याचा ढग येण्याची जी स्थिती असेल ही जर आपण पुढील काही दिवसाची बघितली तर 22 तारखेपासून जवळपास 29 ते 30 तारखेपर्यंतची स्थिती आपण समजून घेऊया की पुढील एक 8 दिवस म्हणजे 22 ते 30 तारखेदरम्यान चांगल्यापैकी स्थिती राहण्याचा अंदाज आहे. यामध्ये जी 7, 8, 9 तारखेला अनुकूलता होती त्यापेक्षा देखील चांगल्यापैकी अनुकूलता या ठिकाणी येण्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर पुन्हा जुलै महिन्याच्या सुरुवातीपासून ही तटस्थ भूमिकेकडे जाण्याचा अंदाज आहे. या संदर्भाची व्यवस्थित प्रकारे माहिती जर समजायची असेल तर आपण असं समजून घ्या की या ठिकाणी आपल्याला चढ आहे आणि या ठिकाणी उतार आहे. नक्कीच हे ढग जे असतील तर या उताराकडे वाहण्याचा अंदाज असेल आणि जेव्हा हे अशा प्रकारे उताराकडे वाहतील तेव्हाच ढग आपल्याकडे येण्याची शक्यता आहे. म्हणजेच आपला जो समुद्र आहे त्या समुद्रामध्ये नक्कीच इकडून आपल्या समुद्रामध्ये पोहोचत आहेत, परंतु आपल्याकडे पाऊस येण्यासाठी अजून पण काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जसं की या ठिकाणी जर एखादी सिस्टम बंगालच्या उपसागरमध्ये जर बनलं तर हे काय करेल की हे जे येणारे ढग आहेत तर हे आपल्याकडे गोळा करेल आणि सिस्टम जिकडे जाईल, पश्चिम बंगालकडे गेलं तर ओडिसा, पश्चिम बंगाल, बांगलादेश, आसाम, मेघालय, बिहार या ठिकाणी पाऊस वाढेल. जर आंध्र प्रदेशकडे गेलं तर तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मराठवाड्याचा काही विभाग, विदर्भाचा काही विभाग आणि छत्तीसगडपर्यंत पाऊस वाढेल. त्यानंतर हेच प्रणाली जर अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी जर बनली आणि हीच सिस्टम जी असेल तर हे जर महाराष्ट्राकडे किंवा गुजरातकडे जर गेलं तर महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या ठिकाणी पाऊस वाढण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होईल. म्हणजेच हे जे सरळ जाणारे ढग आहेत तर हे सिस्टम आपल्याकडे घेईल आणि हे जिकडे जाईल तिकडे पाऊस घेऊन जाईल. हे जर समजा अशा प्रकारे ओमानकडे जर गेलं तर हा याच्यासोबत संपूर्ण ढग जे असतील तर अशा प्रकारे गोळा होतील आणि हे जिकडे जाईल तिकडेच मुसळधार पावसाच्या सरी या ठिकाणी बरसतील. एकंदरीत आपल्याला समजून सांगितलेली स्थिती लक्षात आली असेल की पुढील येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये म्हणजे 27, 28, 29 कदाचित 30 तारखेपर्यंत देखील चांगल्यापैकी पावसाच्या सरी महाराष्ट्रामध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. त्यानुसार जर आपण हवामान विभागाचा 27 तारखेचा जर आजच्यासाठीचा प्रमुख इशारे जर बघितले तर रत्नागिरी आणि रायगडमध्ये अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, गडचिरोलीमध्ये देखील मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, नांदेड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर सातारा आणि पुण्याच्या घाटामध्ये देखील या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर आणि पालघर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर, नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये देखील हलका गडगडाट होऊ शकतो अशा प्रकारची एकंदरीत हवामान विभागाचा अंदाज आहे. आपला हवामान अंदाज पुढील 2-3 दिवसासाठी आपण जर बघितला तर खास करून आज 27 जून रोजी जो पाऊस होणार आहे तर तो सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वर्ध्याचा देखील काहीसा विभाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, जळगाव, धुळे, नाशिकचा देखील पूर्वेकडील विभाग, अहमदनगरचा देखील पूर्वेकडील विभाग आणि बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण ठिकाणी जो पाऊस असेल तर आज आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारे तो एक पावसाची स्थिती असेल. आणि यामध्ये जर खास करून आपण बघितलं जो आज मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज असेल लातूर, नांदेड, यवतमाळ, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना या संपूर्ण ठिकाणी आज मुसळधार पावसाची शक्यता असेल. बाकी ठिकाणी देखील एक दुसऱ्या विभागामध्ये मुसळधार पाऊस या ठिकाणी पडू शकतो.
नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव या ठिकाणी देखील मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी असेल. किनारपट्टीला देखील जो मुसळधार पावसाचा अंदाज असेल तर तो असणार आहे. खास करून सिंधुदुर्ग, त्यासोबत कोल्हापूर, सातारा, पुणे, त्यानंतर रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी मुसळधार पाऊस आजसाठी पडू शकतो. उत्तरेकडे देखील घाटामध्ये मुसळधार पावसाची सरी या ठिकाणी बरसण्याचा अंदाज आहे. यानंतर सातारा, सांगली, सोलापूरच्या आसपास देखील मध्यम ते जोरदार एक दुसऱ्या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही, परंतु तरी देखील या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. कदाचित पुण्याच्या आसपास देखील काहीसा या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडू शकतो किंवा काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या देखील नोंदी पुण्याचा पूर्वेकडील विभाग आणि त्यासोबत सोलापूरचा उत्तरेकडील विभागापर्यंत होऊ शकतात. यानंतर नागपूर, भंडारा, गोंदियापर्यंत देखील आज पावसाचा अंदाज असेल. त्यानंतर पुढील 2-3 दिवसामधली जी परिस्थिती असेल तर खास करून विदर्भामध्ये या ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. जोरदार ते मुसळधार पावसाच्या सरी येणाऱ्या दिवसामध्ये असेल. किनारपट्टीच्या आसपास देखील पाऊस आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये बघायला मिळेल. बाकी ठिकाणी देखील तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस असेल. खास करून हा पाऊस जो असेल तर आज महत्त्वाचा आहे. यानंतर उद्या देखील चांगल्यापैकी पाऊस पडेल, परंतु हळूहळू हा पाऊस कमी होऊन विदर्भाकडे चांगल्यापैकी याचा जोर असणार आहे. म्हणजेच येणाऱ्या 27, 28, 29 किंवा 30 तारखेपर्यंत देखील महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी घटना या ठिकाणी पावसाच्या घडण्याचा अंदाज आहे. मुसळधार पावसाचे देखील नोंदी होतील आणि त्यानंतर पुन्हा जुलैच्या शेवटी काहीसा पाऊस कमी होईल. आणि आपण ज्या मान्सूनच्या तारखा दिलेल्या आहेत 25 एप्रिलला, त्यामध्ये आपण 5 जुलै ही आपली पावसाची महत्त्वाची तारीख आहे. प्लस मायनस 2-3 दिवस, 4 दिवस इकडं तिकडं होऊ शकतात. त्यानंतर 16 ऑगस्ट ही देखील आपली पावसाची महत्त्वाची तारीख आहे. या ठिकाणी देखील पाऊस वाढण्याचा अंदाज दिलेला आहे आणि त्यानंतर 24 ते 25 सप्टेंबरपासून देखील पाऊस वाढण्याचा अंदाज दिलेला आहे. अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण यानंतर जो अंदाज असेल किंवा जे व्हिडिओ असतील आपल्यापर्यंत कदाचित पोहोचणार नाहीत, अधूनमधून दिले जातील किंवा एखाद्या वेळेस बंद देखील होऊ शकतात. त्यामुळे आपण आज व्हिडिओ व्यवस्थित प्रकारे समजून घेतला त्याबद्दल धन्यवाद.